नाही, माझा हा निर्णयच नाही. उमरेड असो किंवा रामटेक असो किंवा आणखी काही, याच्यामध्ये माझा कुठल्याही प्रकारचा मी अजूनपर्यंत विचार केलेला नाही. मी पक्षाची कार्यकर्ता आहे. माझ्यासाठी मी पुन्हा एकदा आपल्याला सांगेल, मी जरी आज आपल्याला एक मी तुमच्यासमोर बोलत असेल तरी जो मनावर आघात होतो तो आघात आपण शब्दामध्ये सांगू शकत नाही. जेव्हा माझा फॉर्म कट केला तेव्हा मला माझा फॉर्म का कट केला याचं मला दुःख नव्हतं. माझी नेमकी जातच यांनी हरवली, चोरली याचं मला दुःख होतं. आज मला मनापासून समाधान आहे. समाधान याचं आहे की आज माझी जात ही मला परत मिळाली. माझ्या ग्रामीण भागातील जनतेने जो विश्वास होता तो विश्वास आज खरा ठरला. नाहीतर कुणालाही वाटू शकते की खरंच या महिलेने खोटे नाटे कागदपत्र लावले असेल.